Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. स्वादिष्ट व रुचकर खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी उसळलेली खवय्यांची गर्दी आणि शोभेच्या वस्तू, विविध प्रकारचे वस्त्र आणि महिलांची आभूषणे, लहान मुलांची खेळणी व फॅन्सी ड्रेस, विविध पुस्तकांचे स्टॉल तसेच मसाल्याचे पदार्थ आणि गृहउपयोगी व चैनीच्या वस्तू खरेदीसाठी मोठा जनसागर पवनाथडी जत्रेत आलेला पाहावयास मिळत आहे. याशिवाय विशेष सांस्कृतिक कार्यक्रमांसाठीही मोठ्या संख्येने प्रेक्षक हजेरी लावत आहे. सांगवी येथील PWD मैदानावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत पवनाथडी जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. महिला सक्षमीकरण उपक्रम पवनाथडी जत्रेच्या माध्यमातून अनेक वर्षांपासून महानगरपालिका वतीने राबविले जात आहे. याबाबत समाज विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
पवनाथडी जत्रा 2025 ही आपण प्रतिवर्षी सन 2007 पासून महानगरपालिकेमार्फत आपण भरवतो. ही जत्रा भरवण्यापाठीमागचा उद्देश म्हणजे आपल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सक्षमीकरण करणं, महिलांना जे काही त्यांनी विविध वस्तू जे ज्या काही उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, त्यांच्यामधील कौशल्याची वाढ करणं आणि त्यांना मार्केटिंगची तंत्र अवगत करून देणं आणि एकंदरीतच महिलांना सक्षम करणं हा आपला ह्या पवनाथडीचा उद्देश आहे. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 24 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये आपण ही जत्रा भरवत आहोत. आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सर्वच घटकांना न्याय देण्याच्या हेतूने आपण दिव्यांग बांधव आणि तृतीयपंथी आणि काही शासकीय कार्यालय आणि संस्था अशा पद्धतीनं आपल्याला अर्ज प्राप्त झाले. यामध्ये आपण साधारणतः 750हून आपण अधिक स्टॉल दिलेले आहेत. हे पवनाथडी जत्रा आयोजित करत असताना महानगरपालिकेचे आयुक्त माननीय शेखर सिंग साहेब, माननीय अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील साहेब, तसेच आमचे सहकारी अतिरिक्त आयुक्त 2, अतिरिक्त आयुक्त 3, तसेच वेगवेगळे जे आमचे विभाग आहेत त्या विभागांनी सर्वांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आणि आम्ही सर्व महानगरपालिकेने, फक्त हा समाज विकास विभाग नाही आहे तर महानगरपालिकेच्या सर्व विभागांनी ही पवनाथडी यशस्वीरित्या आयोजित करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि या पवनाथडी जत्रेच्या माध्यमातून ज्या काही उणिवा राहिलेल्या आहेत किंवा ज्या काही त्रुटी आहेत त्या आम्ही आपल्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून किंवा बचत गटातील ज्या महिला आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही जाणून घेत आहोत. आणि मागच्या 4 वर्षाच्या आकडेवारी पाहिले तर साधारणतः 1.5 ते 2 कोटीपर्यंतची सर्व उलाढाल होते इथे.
त्यानंतर इथे जे नागरिक येतात किंवा हे बचत गटातील जे महिला आहेत त्यांच्यासाठी आम्ही दररोज संध्याकाळी 6 ते 9 या कालावधीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करतो, कारण इथं मनोरंजनही झालं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आपण पहिल्या दिवशी महाराष्ट्राची गौरवधारा अशा पद्धतीचा जो आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारा आपण कार्यक्रम घेतलेला होता. दुसऱ्या दिवशी आपण हिंदी आणि मराठी सुमधुर गीतांचा आपण कार्यक्रम घेतलेला होता. काल आपण जागर स्त्री शक्तीचा सुरगृह लक्ष्मीचा, म्हणजे ज्यामध्ये फक्त महिला कलाकारच सर्व प्रकारच्या होत्या, जास्तीत जास्त महिला होत्या, फक्त महिलांचा आपण कार्यक्रम घेतलेला होता. आणि आज आपण जगत सुंदरी हा आपण लावण्यांचा प्रसिद्ध कार्यक्रम घेत आहोत. या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो की आपण आज हा शेवटचा दिवस असल्यामुळे आपण ह्या बचत गटाला भेट द्यावी, जास्तीत जास्त ह्यांना प्रोत्साहन द्यावं आणि ह्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.